कॉर्पोरेटच्या गोड गुलाबी खुर्चीवर गप्पा मारत असताना कधीतरी एका वरिष्ठाकडून काय सांगू राणी मला गाव सुटेना अशी गणेश शिंदेची कविता कानावर पडते. कॉर्पोरेटमध्ये असताना सगळे सणवार लक्षात राहत नाही, मात्र कधीतरी आईच्या हातची केलेली भाकरी, आजीच्या हातची पुरणपोळी आणि उन्हाळी फराळातनं दिवाळीच्या सणासुदीच्या सर्वच फराळांपर्यंत सगळ्याचीच आठवण ज्यावेळेस व्हायला लागते त्यावेळेस कॉर्पोरेटमधल्या बफे स्टाईलमध्ये जेवण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा आपली गावची संस्कृती गाड्या बरी आहे असं वाटायला लागतं. त्यावेळेस आपल्या संस्कृतीतला आपलेपणा कुठेतरी हरवल्याची भावना वरिष्ठांना जरूर दिसते. आणि त्याच गेलेल्या किंवा आपली संस्कृतीत असलेली भावना आपण जपतोय का किंवा जपताना या शब्दापुढे असलेल्या तीन टिंबांची जी प्रक्रिया चालू आहे त्यावरच विषय चिंतन करतोय. नमस्कार, मी कोड क्रमांक 25 विषय बोलतोय आपली संस्कृती जपताना. विषयामध्ये संस्कृती शब्द आहे. इरावती कर्वे संस्कृती या पुस्तकात असे लिहितात की आपली संस्कृती म्हणजे मानवी स्वभावातून समूहातून आलेलं वर्तन जे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे चालत जातं ते. मात्र या संस्कृतीमध्ये काही दोषही असू शकतात. म्हणून महाभारतापासून ते अगदी आतापर्यंतच्या संत साहित्यापर्यंत अनेकांनी वेळोवेळी सत्वाचं आणि विवेकाचं पायी खुणून संस्कृतीतले बदल स्वीकारले आणि ते पिढ्यांनुसार पुढे आणले. म्हणजे भारताला आपली संस्कृती म्हणताना वसुधैव कुटुंबकम आज जगाला सांगावं लागत नाही. आपली संस्कृती म्हणताना सर्वसमावेशकता नाकारता येत नाही. म्हणून तुकोबांनी त्यांच्या काळात जाती व्यवस्थेविरुद्ध विद्रोह करताना ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चांडाळाही अधिकार, बाळे नारी नर आदी करुणी वेश्याही असं खणकावून व्यवस्थेला सांगितलं होतं. म्हणजे संस्कृतीनं दिलेल्या अधिकारातनंच वैचारिक संस्कृती जपण्याचं काम तुकोबांनी त्या काळात केलं. दुसरीकडे भारतभर पसरलेल्या संस्कृतीमध्ये खाद्य संस्कृतीपासून ते भौगोलिक संस्कृतीपर्यंत पराकोटीची वैविध्यता दिसते. म्हणजे बघा ना, उत्तरेकडे गेलात तर लिट्टी चोख्याशिवाय तुम्हाला बाहेर येता येत नाही, दिल्लीत गेलात तर चाट बटर शिवाय तुम्हाला पुढे जाता येत नाही, महाराष्ट्रात आलात तर पुरणपोळीची आठवण किंवा भाकरटेचा केल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येत नाही, किंवा दक्षिणेकडे गेलात तर सांबर भात डोसे अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण असलेल्या खाद्य संस्कृतीला उलगडताना तुम्हाला नाकारता येत नाही. ती आपली संस्कृती महान किंवा गौरवशाली आपण म्हणू शकतो. दुसरीकडे पर्वतरांगांपासनं ते अगदी हिमालयापासनं ते कन्याकुमारीपर्यंतच्या या सगळ्या भौगोलिक परिस्थितींमध्ये महाराष्ट्रासारख्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा लाभलेल्या भारताला आपल्या भौगोलिक संस्कृतीनं आपल्याला काय दिलंय आणि शिवबांचे मावळे म्हणत असताना आपण ते कसं जपायचंय हे सुद्धा सांगितलेलं आहे. महत्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, संस्कृतीचं एकीकडे गौरवीकरणाचा हा एक काळ सुरू आहे, म्हणून जपताना आव्हानं आहेत ते सुद्धा नाकारता येणार नाही. म्हणजे कट्टर हिंदुत्ववाद किंवा हिंदूंची संस्कृती आणि हिंदू धर्म म्हणजे सर्वश्रेष्ठ असा कानगेवा ज्यावेळेस केला जातो त्यावेळेस सर्वांना समावेशक असलेली विश्वात्मक देवतेची प्रार्थना करणारी ज्ञानोबा माऊलींची आमची संस्कृती आहे, ज्याला आम्ही हे विश्वची माझे घर असं म्हणतो. म्हणून या संस्कृतीमध्ये जे येतात त्यांना स्वीकारलं जातं आणि त्यांच्या अनुसारच पुढे केलं जातं.
भारताच्या या सगळ्या वैविध्यपूर्ण संस्कृतीमध्ये जरी आज एका बाजूला हा कानगावा केला जात असेल तरी सुद्धा सांगीतिक स्वरूपाची कलाक्षेत्रातली परंपरा विसरून चालता येत नाही. म्हणजे बघा, कलकत्त्यामध्ये सांगीतिक म्युझियम साकारलं गेलंय, जिथे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताशिवाय कर्नाटकीय शास्त्रीय संगीताचा बाज आढळतो. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं वर्णन हे जगात सुद्धा आज मानलं जातं. दुसरीकडे भारताच्या लष्करातल्या, पोलीस दलाच्या अशा अनेक संग्रहालयांची यादी दिल्लीच्या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. किंवा मग स्थापत्यकला, वास्तुकला, शिल्पकला यामध्ये भीमबेटकेच्या गुहेंपासनं ते अगदी अजिंठा लेण्यांच्या गुहेंमध्ये असलेल्या बुद्धांच्या स्तूपांपर्यंतच्या अशा अनेक गोष्टी आपल्याला दिसतात. मात्र या सगळ्या गोष्टी स्वीकारताना संस्कृतीसमोर असलेलं महत्त्वाचं आव्हान, आलेल्या पर्यटकांना नाकारत कधीतरी लैंगिक अत्याचाराच्या अनेक बातम्या आम्ही ज्यावेळेस सरसकट ऐकतो त्यावेळेस आमच्यातलीच काही लोक आपली संस्कृती कलंकित करतात का, हा असलेला प्रश्न सोडवावा लागेल. कारण आपल्या संस्कृतीत असलेली सरमिसळ संस्कृती दाखवताना मानवतेची शिकवण रुजण्यासाठी आपण नेमकी कोणती पावलं उचलू शकतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून संस्कृतीच्या नावाखाली आज ढोंगी बाबांचं आचरण करणारी अनेक मंडळी आहेत. म्हणजे बघा, एक लिंबू घ्या, तुमचे सगळं दुःख हरण होतील, कथा वाचताना तुम्ही असे असे उपाय केले तर तुम्ही सगळ्यातून मुक्त व्हाल, असं म्हणत संस्कृतीच्या नावावर केवळ अंधश्रद्धा ज्यावेळेस पुकारायला लागतो त्यावेळेस सामाजिक विद्रोह पुकारणारे बाभुळकर पानसरे यांनी विज्ञाननिष्ठ संस्कृतीची स्थापना महाराष्ट्राला दिली, ही सुद्धा आपल्या संस्कृतीतली महत्त्वाचा भाग आहे असं मला वाटतं. इतिहास हा कलंकित जरी असला किंवा इतिहासानं आपल्याला गौरवशाली काहीतरी दिलं जरी असलं तरी सुद्धा आजचा समाज आणि आजची माणसं ती संस्कृती पुढे नेतील का हा एक प्रश्न पडतो. कारण आपल्या संस्कृतीच्या नावाखाली परदेशी मॅकडोनल्ड्स आणि बर्गरला ज्यावेळेस आम्ही स्थायी भावना पुढे करायला लागतो, दुसरीकडे पाश्चात्य संस्कृतीच्या ड्रेस कोडवर हॅशटॅग ट्रेंडिंग म्हणताना पारंपरिक संस्कृती फक्त हॅशटॅग साडी डेलाच येत असेल त्यावेळेस आम्ही संस्कृती जपत नाहीत हे आम्हाला मान्य करावं लागेल. आणि मग संस्कृती जपण्याचे केवळ कानगावे ज्यावेळेस करायला लागतात त्यावेळेस राजकीय संस्कृतीला विसरून सुद्धा चालणार नाहीत. आंबेडकर हे संसदेत एका पक्षासाठी तलवार होतात तर दुसऱ्या पक्षासाठी ढाल होतात. त्यावेळेस फॅशन म्हणून आंबेडकर आहेत की पॅशन म्हणून आंबेडकर आहेत हा वाद इथे निर्माण होतो. त्यावेळेस राजकीय संस्कृती 50 खोके एकदम ओके इथपर्यंत मर्यादित राहिली आहे का? कारण गणपतराव देशमुख ज्यावेळेस काँग्रेसच्या विरुद्ध असताना शिकापमधनं काँग्रेसची खुली ऑफर आलेली असताना मी सत्तेत बसणार नाही, विरोधात बसून सत्तेला घाम फोडणारे प्रश्न विचारेल, ही राजकीय संस्कृती आजच्या नेत्यांमध्ये जर किमान आली तर मला वाटतं परिपूर्ण आपली संस्कृती एक विवेकाशी जोडलेली राहील, ती सगळ्या दृष्टीने यावी. यासाठी मला वाटतं आपल्यातले भेद दूर होणं महत्त्वाचं आहे. ते भेद दूर करताना ज्ञानोबा माऊलींचं पसायदान आजच्या शतकात यावं यासाठी विंदांच्या शब्दात इतकंच म्हणेल, रक्ता रक्तातील कोसळत भिंती, मानवाचे अंती एक गोत्र, 56 भाषांचा केलासे गौरव, तोची ज्ञानदेव पुन्हा जन्मायो, जागृतांना फेका प्राणांची अक्षदा, ऐसा योग पुन्हा नाही, ऐसा योग पुन्हा नाही. मनपूर्वक आभार.